नमस्कार मित्रांनो, मी प्रेम सुमने kokniporya या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आणि मित्रांनो शाला पडतोय बघा तुम्ही.
अशी उभी नको मारू.
तो कुठं मारायचं मारताय कुठं?
आडवी मार, आडवी.
टोक नाही, आडवा आडवी कोयतीच आडवी पकड.
अरे नाही, अरे तू तिथे नाही मारीत मी, मला हा काढायचा आहे.
कधी आयुष्यात नारळ नेसलाच काय?
हा निघताय, हा पहिला निघाल्यावरती बरोबर निघतोय.
इकडे इकडे दाख.
पण कडक आहे नारळ.
डबका मारायला
असं तुम्हाला हर जागी भेटत असेल.
पाणी येतंय का नाही?
गप,
गोटा आहे.
आणि हाय का नाही का गोट्यावर मध्ये
दुसरा फोडीन मग पाणी घेईन.
ए साडी बघ.
माहिती आहे तुम्हाला हा नारळ आहे की काय आहे? मला वाट हाय पाणी आहे, पाणी आहे.
कोयतीतून कोयतीतून बाहेर येईल. कोयतीतून बैगन.
धार बघू शकता तुम्ही. अरे कुठे पाणी जात आहे? ज्या आईला तर फोडता नाही ते.
आयुष्यात पहिल्यांदा नारळ फोडला असं वाटतं मला. अरे शाला मस्त आहे.
मित्रांनो खोबरा काढण्याची स्टाईल
आम्हाला हात बीत कापल.
सुरीले वाहत आहे कोयते.
काय
तर मित्रांनो हे गावाच्या बाहेरचे निसर्ग आहे. गावाच्या बाहेरचीच फक्त शेती करतात, बाकी लांब लांब आहे ते सगळ्यांनी शेती टाकलेली आहे. आणि आमचं गाव आहे, वरती धबधबा आहे, काय माहिती दिसत असेल की नसेल तुम्हाला. हे छोटंसं गाव आहे आमचं, खूप मस्त वाटतं. मुंबईपेक्षा तर इकडे एवढी बरं वाटतं ना, जर गावामध्ये कोण नसलं तरी पण इकडं बरं वाटतं, कारण इकडचं सुद्धा वातावरण.
दुकान आहे वाग्या. सांग बा आपले सांग.
आणि ही आमची सान,
सांग म्हणजे काय असतं ते सांग.
सान म्हणजे पालखी, जेव्हा गावाची पालखी असते तिथे इथं साना भरतात, तर साना भरतात तिथे इथं.
सांग भरतात इथं त्या बघ मॅसेज.
जिओ नेटवर्क आला, समोर जिओचा टॉवर आहे, पण काय इथे नेटवर्क नाही चालत, फक्त रेंज येते. जेव्हा लोक मुंबईला असतात तेव्हा गावच्या व्हिडिओ मुंबईला पोहोचवण्यापर्यंतचं काम करते सोम हुमने. तो गावचा एक एडिटर आहे, त्याला एक खारेकर पुरस्कार द्यायला लागेल. मस्त असं गाव आहे.
विहीर बघ.
आणि ही ते विहीर आहे अण्णांची, पण ते पेवून नाही देत आतमध्ये.
पिऊन नाही पोहून.
आम्ही पेवूनच बोलणार बाबा,
अरे पेऊन काय कोणाला समजत नाही.
पोहून पोहून स्विमिंग.
काय बनताय पाणी दाखवून जा.
आमचं अण्णा आहे, यांचं दुकान आहे.
व्यवस्थित दाखव.
पहिलीपासून हेच आहे.
किती वेळ चालू ना दुकानाला?
नाही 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 नाही, डेटा जवळ तो थोडी पान घेतात पागल.
येतच ना. हा
हा हात घेतात, हात घेतात. इथे वरती करायचा.
हा येतच नाही,
नाही नाही नाही, असं नाही रे सोम्या, तू करून दाखव रे.
गावच्या बरं नाही येतो रे. वेळेला येईल.
हा हे बघा गेलं फुग. ओ हो, शॉर्ट व्हिडिओ घ्यायची, मस्त वाटतंय.
आला
ही गावाकडची आमची लहानपणाची फुगवायची मशीन आहे आमची.
मशीन.
खूप मस्त असतं ते. अशा खूप खूप काय काही तुम्हाला जर फणसाचा पान भेटला ना, फणसाच्या पानाचा बैल पण तुम्हाला दाखवान बनवून कसा बनवतात ते. ही जी हा जो रस्ता आहे इथून आमच्या गावापर्यंतचा, इथे आम्ही पोरं फेऱ्या फेऱ्या मारतो अशाच.
हे बघ, हे देखो, हे दाखव, त्याच्यावरून तेल येतात नाही त्या.
तेल
हा कसं असाच केलं जाते ना
असा केल्यावर त्याच्यामधून तेल येतात.
कुठे?
कुठे येतात? हे बघ, हे बघ, हे बघ, हे काय, हे बघा तुम्हाला दिसत असतील छोटे छोटे बारके बारके.
अरे हे काल नाही रे आलं,
आणि हे आमचे हे इथे शाळा आहे. आम्ही पहिली ते पाचवीपर्यंत ह्या शाळेमध्ये शिकलो. खूप मजा केली, खूप साऱ्या आठवणी, खूप हा मार पण खूप करले, खूप आठवणी आहेत आमच्या.
मार पण खाल्ला हो.
आम्ही कबड्डीची, नंगडीची, म्हणजे मुली इथे वरती नंगडीच्या प्रॅक्टिस करायच्या आणि खालची लवी आहे ना तिथे पोरं कबड्डीची प्रॅक्टिस करायची. आणि आमची जिप्प शाळा खार, आतमध्ये जाऊया. जिप्प शाळा खार. इकडे पहिली दुसरी असायची, इकडे पहिली दुसरी की इकडे पहिली दुसरी. तो हे तो
इकडं पाहिजे या झोली इथं वरचा काढ ना, हे एवढंच काढले होते लाल लाल होते ना.
तर याचा कलर बघा कसं येते. हा पानाचा कलर पूर्ण दाखवतो ना.
पंच नको दाखवू
ना ना कलर दाखव. नाही नाही, हे दाखव, पान दाखव. हा पान बघा कोणत्या कलरचा आहे आणि त्यामधून कलर बघा कोणता निघतो.
काय लागतं रे मी
घास चोल चोल हाती.
चल चल
हा हा हा, हे अशा म्हणजे अशा कारनामा आम्ही पहिले खूप करायचो. तेव्हा कलर वगैरे नसायचे तेव्हा खूपच मजा असायची.
पडला
हा तेव्हा या झेंड्यावरती वरपर्यंत मी तर एकदा पण नाही चढलाय. तू चढलाय कधी?
पण नाही झाला. मी इथपर्यंत चढलेला कधी गेल्या मला बघ तो झटका तेव्हा आलेला
कोण चढायचा? यश, आमच्या यश चोरगे आहे ना, तो चढायचा, कारण तो पूर्ण गुलगुलीत आहे, त्यावरती चढायला लोक म्हणजे जमायचं नाही.
तो नाही वाचवलं नाही
आणि अर्ध्या माणसातून चढून पाय चढायचे, मग खालते यायचो आम्ही.
ए हा बघ,
आणि बोर
हा बघ,
जेव्हा कोणाकडे फटाका नसेल ना फटाके फोडायला, तर या झाडाचं नाव नाही माहिती, पण हा जो पान आहे ना असा वाजतो, खतरनाक वाजतो. म्हणजे अशा खूप सारी मजा यायची अशी पहिल्यापासून.
आणि याची माल बनवतात कुठे गेला तो? अबे याची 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 माल बनवतात अशी.
आणि हा पान कसला आहे?
पानाचं नाव नाही माहिती.
टाकला टाकला आहे.
टाकला नाही. अशी अशी हा पान असा
हा, असे त्या पानाला दगडी एका दगडीने टोकाच्या वरती मध्ये पान चिटकतं, मग अशी पूर्ण वेणी टाईप ती तयार होते. खूप साऱ्या आपल्या निसर्गात दाखवण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, पण गाव गाव जे हा.
त्या गंधांच्या वाटून बैल आहेत का इथं?
तर मित्रांनो, मुंबईला आता भाव खूप महाग आहे. गावाला असे तुम्ही वेले बिले लावल्या ना तर फुकट भेटेल.
अरे दाखवलाच नाही तर
हा काय दिसला ना, हा बघा मित्रांनो कारला.
वालजन आहे.
आणि मी एक गोष्ट सांगतो की मुंबईला तुम्ही किती पण पैसा कमवा, किती काही मोठ्या पदावरती जा, पण गावाकडचे जे सुख आहे ना तो तुम्हाला कुठेच नाही मिळणार. गाव हा गाव असतो, गावात जेवढी मजा येते ना ती मजा कुठंच तुम्हाला मिळणार नाही. तुमची क्रिकेटची पीच असते, हा इथंच असतं ना, अजून कुठं असतं?
याने आम्हाला ना असे बनव फक्त माळ होत
या जेव्हा उन्हाळा असतो ना त्या सानावर जेव्हा जेवून किंवा असा कंटाळा कधी पण त्या सानावर येऊन बसायचा, ती मजा पण खूप अलग असते. सान बघा मित्रांनो, जेव्हा आम्ही लहान होतो ना त्या शाळा सुटायची तर हा होण आहे ना, म्हणजे एक सर हा इथून पाणी जायचं ना, त्या आम्ही लोक तेव्हा जेव्हा छोटे होतो तेव्हा इथून डबा टाकायचो जेवणाला, तो दुपारी जेवायला डबा न्यायचो तो इथून टाकायचो आणि पुढे जाऊन त्या मोरीच्या इथे पकडायचो.
पाणी पाण्यात येत.
जर नाही भेटला तर सीधा पर्याय जायचा, जर भेटला तर आपला, पण आम्ही पकडायचोच पकडायचो. ती एक खूप अलगच मजा होती.
शर्यत लावलो, शर्यत कोणाचा पहिला जातो तो.
कोणाचा डबा पहिला जातो तो बघायचो आम्ही, शरद लावायचो आम्ही. आमच्याकडचा गोलू बघू, नाव सांग पूर्ण.
अद्वैत अविनाश चोरगे.
कितीला आहेस तू?
अंगणवाडीला.
मग शाळेत अंगणवाडी मजा येते की नाही?
इकडं बघ,
इकडे बघ, इकडे बघ, मजा येते ना?
हा. हा.
किती मजा, किती अभ्यास किती तुला? पाडबिडे येतात की नाही?
हा.
किती येतात? भाऊ तुझं नाव काय?
साई.
साई. पूर्ण तू अजितानंद बोलतो ना?
साई अजित चोरगे.
हा, कितीला आहेस?
मंगलीपर्यंत पाड्या येतात.
तिसरी. किती बरं पाडा येतात गोळ्या तुला? हा, बंटी कधी येणार आहे?
बंटी घरी येणार बंटी. हे बोल्या मग आता कोणतं आला असता.
<laughs> कधी येणार आहे? कधी येणार आहे बंटी? उद्या. आता 2 दिवसानंतरच या बावीत आमचं आगमन होणार आहे. तुम्हाला भाव दाखवून ठेवतो मी.
हे बघ कासव बघ.
कासव बघा, वरतीच कासव आलाय.
नेट नेट दाखव, नेट दाखव. बघ कसं जाईल जाईल लवकर लवकर गेला गेला.
गेला गेला. ही बाव आहे.
कांद्यामध्ये साप अडकलाय तर आता.
गोंद्या दिवशी पेवली, गोंद्या दिवशी पेवली.
कुठे अडकलं?
तुझं पेवलं? कोण कोण पेवलं?
माझा पाय दुखला मी नाही.
गोविंदाला ही लोक या विहिरीमध्ये पेवले.
मी नव्हता.
हा नव्हता, हा होता.
बाबीच्या भेंड्यावर पेवला. औषध आहे तिकडं.
चालेल गावाकडे माणसं निघाली.
आहे काय डरकारी.
मस्त असा निसर्ग आहे. अजय कुठे गेलेलीस?
तो शेतावर.
शेतावर. हे गावाच्या बाहेर दोन.
बोला तुम्ही ते काय
लहानपणी यात्रेमध्ये भिंगरी नाही भेटली ना का आम्ही अशी भिंगरी तयार करायचो.
यात्रा
इथून तोड ना पानं बस राहतीत. कोणतरी डुलकी होत आहे.
यांच्या तर फुल मच्छा होता येईल.
त्यांच्या त्या डेकोरेशन चांगला आहे. आमचा पण होईल डेकोरेशन चांगला. भाईने 50,000चं काय डेक घेतले नाहीत दोन्ही.
कोणी नाही नाही
<laughs> लहानपणीच्या आठवण येते आमच्या. खूप अशा खूप मजा केली आम्ही लहानपणी. दाखव, फिरवून दाखव ना.
सुतडी त्याला बारीक करायला लागतं बाहेर, हे लय मोठी झाले.
अशी थोडी बारीक करायचे आणि अशी अशी फिरवायचे. खूप खतरनाक अशी फिरते, मजा येते.
हा
तुम्ही पण जर तुमच्याकडे असा झाड असेल ना तर तुम्ही ट्राय करा.
चक्र सुदर्शन चक्र टाक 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 टाक.
चल इकडे. मित्रांनो, हा जो वाडा आहे ना त्याला आमच्याकडे हुल्याचा वाडा म्हणतात. कित्येक वर्ष जुना आहे, खूप वर्ष जुना आहे.
लय लय
त्याच्यावरती वादळ येऊन गेला खूप काही. इकडं पाऊस वाऱ्यातून हा साईडच्या भिंती कोसळल्या, पण तो काही वाडा अजून पडला नाही.
भिंती पडल्या पण तो पडला.
खूप जुना आहे.
ते भाला बिला बघ एकदम हे झाले.
हा अजून पूर्ण प्रॉपर अशी त्यामध्ये भाल्या बिल्या आहेत, ते कामाला येऊ शकतात.
सपोर्ट हो दोन असं आतमध्ये.
तो हे नाही आमची डीपी आहे. मित्रांनो, आमच्याकडे ह्याला चिरडा म्हणतात.
तेव्हा तिकडे
तुम्ही ह्याला तर ओळखत असाल ह्या झाडाला. खूप सारे इकडे आहेत. तुमच्याकडे काय बोलतात ह्याला कमेंट करून नक्की सांगा मला. आणि गौरीच्या टायमाला असे पाहिजे असतात. मित्रांनो, ती समोर आहे ना ती केळशी आहे. किती मस्त नजारा तुम्ही बघू शकता.
कोंबडी घेतली
आणि ती खालची शेती ते पूर्ण वसाड आहे. फक्त या साईडला थोडीशी गेली नाही, त्या साईडला पूर्ण वसाड आहे, म्हणजे टाकलेलं आहे शेती.
असंच वाल
कोण शेती करत नाही आता. तर खूप माणसं कंटाळतात शेती करायला. पण काही दिवसानंतर आहे ना अशी वेळ येणार आहे ना की सगळ्यांना शेती करायला पूर्ण परत लागणार आहे. तेव्हा आता प्लास्टिकचे आंदोलन पण निघाले ते तुम्हाला पण माहिती आहे. हेलून नाही ना दुसरा तीन पतीचा तो दाखवायचा राहिला आहे ना.
आम्ही दाखवतो.
खूप असं मस्त वाटतं गावाला, खरं खूप शांत आहे आणि खूप मजा असते गावाला. मला तर बाबा मुंबई नको नकोच आहे.
यल तुटली तर पाणी पिया गेला, पाणी पिया गेला.
हा ही बघा, हे तुम्हाला दाखवतो ह्यामध्ये युनिक म्हणजे.
साप बघ त्याच्यामध्ये आहे.
हा साप नाही, ह्याला बोलतात उपील, आमच्याकडे बोलतात उपील. आम्ही ह्याचा पण पाणी प्यायचो आणि अजून पण पितो. पुढे एक उपील आहे तो पितो आम्ही. इथं गुरं बिरं पाणी पितात, गुरांसाठी थोडीशी. तर मित्रांनो, गावापासून लांब येण्याचं कारण म्हणजे गावाला नेटवर्क नसतो, म्हणून इकडे बाहेर आल्यावरती नेटवर्क असतो. पाठीमागं तुम्ही बघू शकता, हा आमचा गावाचं मंदिर आहे, श्री जाखमाता प्रसन्न. आणि एवढ्या लांब यायचं कारण म्हणजे 1.5-2 किलोमीटर लांब आलो आहे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. ते पण व्हिडिओ अपलोड होतील की नाही काय माहीत पण नाही. तर काय जिथं मी आलो आहे तिथं आम्ही पहिल्या जेव्हा आमची गुरं होती तर आम्ही रोज यायचो, कारण आम्हाला फक्त तिथं गुरं आहेत कोणतरी, आम्हाला फक्त राहायला आम्ही गावामध्ये जायचो, कारण आमचं जमीन, आमचं वाडा बिडा सगळं इकडे आहे.
कालवडी दाखव.
हा माझ्या मोठ्यांचा वाडा आहे पाठीमागं, तुम्ही बघू शकता. तुम्हाला अजून दाखवतो मी. हे खालती सगळ्या जमिनी बिमनी आहे. तिकडं जिकडं खालती दिसतंय ते खालती पण आमच्या शेती आहे, ती आम्ही कधीच सोडली, कारण तिकडं आता कोण जास्त करत नाही, म्हणून रानडुकरं पण त्रास देतात. त्यामुळं तिकडं काय म्हणजे पाहिजे असं पीक भेटत नाही, कारण नुकसान करून टाकतात रानडुकरं.
फायदा आहे.
समोर तुम्ही अरबी समुद्र बघू शकता. आणि हा जो वरती जंगल आहे त्या जंगलात आम्ही आमची गुरं चरायला सोडायचो. आता शेती न केल्यामुळे खालतीच सोडतात, कारण वरती गेले का पाठायचं कारण खालती शेती होती त्या साईडला, नाहीतर मग गुरं नुकसानी करायची. किती मस्त इकडे वातावरण वाटतं, एकदम शांत.
खाली जायचं आहे.
कुठे
वरत वरती येणार आहेत ते.
हा येईल ना मग वरती येईल ना.
ते थांबलंय मग.
हां हां, हे आपट्या, हे नाही, हे आपट्याच बोलतात ना, आपट्या शेंगा, शेंगा येत्या. म्हणून ही जी जागा आहे ना आता इकडं जास्त कुणाचा हा बघ कलर बघ, इकडं कोणाचं जास्त हे म्हणजे जास्त इकडं कोणी येत नाही आता, कारण ही जी इथे गोठण आहे ना, बैलांचे पाय तुम्ही बघू शकता गुरांचे. ओ बाबा, पूर्ण जंगल जंगल झालं आता इकडे. हे तुम्ही इकडे बघू शकता. जेव्हा 2-3 वर्ष अगोदर ह्या साईडला तुम्ही बघाल ना, तर आम्ही इकडेच असायचो दिवसभर. आमची इकडे शेती, आम्ही शेती करायचो ना, तर इकडेच आम्ही इकडे आंघोळ बिंघोळ करायला यायचो. हे आमचे ढोकण आहे, इथे गुरं पाणी प्यायला येतात, अजून पण येतात, जे आहेत ते गुरं येतात अजून पण पाणी प्यायला. मस्त अशी इकडे जागा आहे, मस्त शांती निवांत असं पूर्ण असं एक झाड आहे वडाचं, त्या वडाच्या झाडाखाली बसायचो आम्ही.
गुरं यायची, गुरं बसायची, विश्रांती करण्यासाठी ही जागा खूप बेस्ट होती. आता पण आहे, पण आता थोडं इकडं पहिले बसण्यासारखी जागा होती. आता चिचण्या काय पण. हा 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 इथे बघतोय जरा. हा हा इथे पहिला आमचा वाडा होता आणि आता वाड्याची दशा बघ, आई शपथ. मी तर एक वर्ष आलोच नाही इकडे.
अरे पूर्ण सगळा केला का?
काढलं ना वाटतं कागद वगैरे.
कवला वगैरे चोरला.
हा जो हा रे
हो बा.
हा वाड्याच्या तिथला ही आहे ना वाडा पूर्ण क्रॉस झाला.
वाडा पहिला कुठं होता तो दाखव.
वाडा इथे होता पहिला, पण वाड्यानंतर आम्ही
तो पडला तो तर आम्ही इकडे
इकडे बांधला, तो पडला. ही पूर्ण शेती आता पूर्ण वासाड आहे इकडं, आता कोण शेतीच नाही करत. पण पहिले खूप शेती, म्हणजे इकडं पूर्ण शेती करायचो आम्ही, पूर्ण आता शेती करायचो. हे शेवर बिवर आहे ते इकडं आमची शेती होती. इथे कौलं पण होती रे आमची. कौलं आहेत की नाही ते पण बघायला लागतील. माणसांना चोरून काय भेटतं काय माहिती. इथे खालती आमची कौलं आहेत तिथे.
आहे
हा तिथं आहेत, तिथं इथं हाय दिसत नाही रे.
आहेत की नेलं?
ते खालचे गुरं चरते तुम्हाला दिसत आहेत का माहिती नाही, नंतर दाखवतो.
तुमचा पाडा आहे काय?
तो आमचा पाडा तिथं वाटतंय मला असा ब्लॅकवाला, मला दाखवतो मी नंतर.
हा
खूप निसर्गाचं खूप मला तिकडे एवढं बरं वाटतं ना, तुम्हाला काय सांगू. तुम्हाला का हा देऊळ आहे साखरीचा, त्या देवळामध्ये आम्ही जेवायला जायचो. ही आमची शेती आहे पूर्ण, त्या शेतीमध्ये आम्ही विश्रांती करायला ह्या देवळामध्ये जायचो. खूप अशी मजा, लोक एकत्र असायची, खूप मजा यायची.
दरंड झाले खाली.
दरवाजा खाली खूप अशा आठवण आहेत ह्या जागेवरती आमच्या. मित्रांनो खूप टाईम झाला आहे, आम्ही इकडं व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आलो आहे. खूप टायमानंतर आत्ताशी 45, अजून 100पर्यंत होईपर्यंत थांबायचं आहे. संध्याकाळ व्हायला आली. किती वाजता आलेलो आम्ही? 4:45ला आलेलो, 5:30 वाजलेत. ते पण दुसऱ्यांच्या गाव साखरी गावामध्ये आलो. आम्हाला साखरीमधून खारी गावामध्ये जायचं आहे. 2-3 किलोमीटर असेल हा रस्ता. भाऊ कंटाळाला आहे, बोलते चल नुसता, चल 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 घरी चल. थांबतो तर व्हिडिओ अपलोड करायचे म्हणजे थांबायचं लागेलच ना. 4 मिनिट आणि 56 सेकंद असे व्हिडिओ यावर टाईम अपलोड करायला गावाला लागतो, म्हणून ही मेहनत आहे, पण ती मेहनत सगळ्यांना दिसत नाही. आजचा व्हिडिओ बघूया कसं. आजचा व्हिडिओ पण खूप चांगला झाला आहे, नक्की बघा. तो पण व्हिडिओ, मागचा पण व्हिडिओ बघा, तो पण खूप मस्त झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.
<laughs> नीचे देख ना बच्ची, नीचे देख. आता घरी जाऊन डेकोरेशनचा पण तयारी करायची आहे. तो डेकोरेशनचा पार्ट दुसरा येईल, आम्ही पार्ट उद्या टाकतो, म्हणजे आज टाकन. आज व्हिडिओ बनवला तर एडिट करेन, नंतर उद्या अपलोड करेन. तो अपलोड होईल की नाही काय माहिती, असं सिच्युएशन असं तिकडे. बघूयात. आता 2-3 किलोमीटर चालून परत गावाला जायचं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. बाय बाय करा.